नमस्कार, पोचलो आपण विवर या गावी. मिसेसच्या मामाचं छोटंसं गाव आहे एक विवर म्हणून महाबळेश्वरमध्ये, तिथे पोचलो आहे आपण. छान आहे, मस्त गाव आहे, तुम्हाला दाखवतो बघा. बघा तुम्ही गाव. हा बघा, हा रोड आहे, हा पूर्ण उतार आहे, हा पूर्ण उतार आहे वरून खालपर्यंत. गाडी एकदम व्यवस्थित, एकदम आरामात न्यायची. जरा तरी इकडचं तिकडचं झालं की डायरेक्ट खाली. हे बघा, मुलगी माझी, माझा मुलगा आणि मिसेस. हे बघा, हे त्यांचं गाव आहे. पूर्ण थंड असतं इथे वातावरण. हे बघा, हे आहे हा स्ट्रॉबेरीचा मळा आहे. हा दिसतोय ना, हा स्ट्रॉबेरीचा मळा आहे. आणि यांचं गा घर पुढे आहे. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात मी त्यांचं घर. नंतर मग दुसरे परत अजून एक व्हिडिओ होईलच, घरातल्या माणसांची ओळख वगैरे देईनच करून मी तुम्हाला. तर असा हा गाव आहे, विवर म्हणून एक गाव आहे महाबळेश्वरमध्ये. छान आहे हे विवर आहे. तिथे ते दिसतंय ना, ते सौंदरी म्हणून, ते माझ्या मिसेसच्या पप्पांचं गाव. आणि हे विवर माझ्या सासूबाईंचं गाव. आणि हे वर सगळे गावं आहेत, छोटी छोटी गावं आहेत ती सगळी वर. तसा हा एकूण परिसर आहे. चला, नंतर मी घरातल्यांची ओळख करून देतो. बाय. नमस्कार. हे बघा, आता आपण आलो आहे महाबळेश्वरमध्ये नंदनवन हिल्स म्हणून एक हॉटेल आहे. तिथे एरिया आहे, म्हणजे सगळी हॉटेल्स आहेत. हे बघा, अशी ही हॉटेल्स आहेत, रेंटवर वगैरे मिळतात. हा बघा एरिया बघा, हा बघा. तर आता मी आम्ही आलो आहे, माझी मिसेसची मामाची मुलगी आहे, नंदा नाव आहे. मिस्टर त्यांचे कामाला आहेत मनामाला. आणि हा बघा, हा त्यांचा मुलगा आहे. माझी मेवणी आहे ना, मेवणी, तिचा मुलगा. हा बघा, नाव काय तुझं?
विहान
विहान. विहान
विनोद.
विहान विनोद ओंबळे नाव आहे याचं. हा माझा मुलगा.
मला तर ओळखतात तुम्ही.
हे बघा, ही ही परी आमची. हे बघा, ह्या आमच्या
तुझ्या
नंदा, नंदा नंदा नाव आहे यांचं. हे बघा, माझी मिसेस आतमध्ये बसली आहे.
ही माझी बहीण.
<laughs>
बहिणीला अशी घेत होते ना. हे बघा, ही आमची जोडी दोन्ही.
हे बघा, ही दोघी जो जोडी आहे दोघांची. मामाची मुलगी आहे ही. हे बघा, हे हॉटेल आहे त्यांचं, वर हॉटेल आहे, वर हॉटेल आहे.
लहानपणापासून आमची जोडी होती.
जर कधी आलात मा महाबळेश्वरला तर नंदनवन हिल्स म्हणून आहे, हे हॉटेल भेटेल तुम्हाला. एक दिवसाकरता, दोन दिवसाकरता रूम वगैरे भाड्याने मिळते.
इकडे रूम आहे, तुम्हाला दाखवतो
हे बघा, दाखवतो तुम्हाला परिसर. हे बघा, हा या रूमच्या समोरचं गार्डन आहे, म्हणजे प्रशस्त गार्डन आहे, म्हणजे टाइम स्पेंड करायला चांगली जागा आहे.
इकडे गार्डन आहे.
बघा, हे बघा, हा बघा, हा पण एक रूम आहे.
इकडे इकडे हा ते ते देत येत आहे.
हा बघा, हा रूम आहे.
घर भारी आहे. हे मिष्टीचं घरी ते शेत लोक राहते.
हे कोणाचं आहे? आणि हे ज्यांचे म्हणजे हे हे ज्यांचं हे आहे ना, हे त्यांचं घर, म्हणजे हॉटेल ज्यांनी बांधलं आहे ना त्यांचं हे घर आता बंद ठेवलं आहे त्यांनी.
ओनरचं घर पुण्यामध्ये असतात ते ओनर.
हे बघा, कधी आलात तर या इथे, नंदनवन हिल्स म्हणून आहे हॉटेल.
नंदनवन एक
तुम्हाला नंबर मी देईन नंतर. हे बघा, बघा चांगली जागा आहे खेळायला वगैरे, टाइम स्पेंड करायला जागा वगैरे मस्त आहे. हे बघा, हे बघा, हे ज्यांचं आहे ना त्यांचे ओनर ओनरचं हे घर आहे. इथे सगळी हॉटेल्सच आहेत.
हाय, हे बघा, मी वरती उभी राहिलीये. तुम्ही इथं उभे पण राहू शकता.
हा बघा, तुम्हाला दाखवतो रूम. या हॉटेलचं तुम्हाला रूम दाखवतो कसा आहे बघा. दोन बेडरूम आहेत याला.
इन्व्हर्टरची बॅटरी आहे
हा बघा, हा ग्राउंड आहे, हा एक बेडरूम आहे. हे बघा, टी व्ही आहे, ते मायक्रोवेव्ह आहे, जेवायला डायनिंग आहे. हे बघा,
इथे कबड पण आहे.
हे बघा, हा वॉशरूम आहे. लाईट लावतो तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा वॉशरूम आहे. हा इथे छोटासा आपला किचन टाईप म्हणजे मायक्रोवेव्ह ठेवला आहे.
हे बघ, ड्रेसिंग टेबल बिबल सगळं.
हा बघा, हा बेड आहे. हा छोटा रूम आहे खालचा.
झाकण टाकते वर. कस्टमर आलं
वर मोठा रूम आहे, दाखवतो तुम्हाला बघा. वर जायला स्टेप्स आहेत, या स्टेप्स आहेत हे बघा. आणि हा बघा, हा वर रूम आहे. आणि हा एक बेडरूम आहे, म्हणजे दोन बेडरूमचा हा हॉल हॉटेल आहे. हे कपाट आहे, हा फ्रीज आहे. पिलू थांब बाजूला हो. हे बघा, इथे पण हे वॉशरूम आहे. हे पण कपाट आहे इथे, हे बघा.
हे बघा व्ह्यू आहे, व्ह्यू बघा किती छान दिसतो आता.
तुटले ते, तुटले तुटले तुटलं.
हा तिथे आपण उभे होतो खाली,
हा.
छान व्ह्यू आहे बघा.
काय झालं, केलेलाच का फोन अशोक मामाला?
बेडरूम मोठा, म्हणजे ग्राउंड प्लस वन आहे. प्रत्येक दोन म्हणजे दोन्ही फ्लोअरला एक एक बेडरूम आहे. वर फक्त फ्रीज आहे, खाली फ्रीज नाही आहे. आणि इथे किचन नाही आहे, खाली किचन आहे. हे बघा,
मस्त आहे चेअर उचलून नेऊ.
जर महाबळेश्वरला आलात ना तर नक्की या नंदनवन हिल्स म्हणून. मी तुम्हाला नंबर देईन आत ह्याच्यावर डिस्प्लेवर नंबर तुम्हाला नंतर होईल ब्लिंक,
हे चेअर बघ कसलं भारी आहे.
त्याला कॉल करून बुकिंग करू शकता किंवा ऑनलाईन पण बुकिंग आहे, वेबसाईट देईन मी तुम्हाला.
एअरबीएनबी वर हे.
चला हे बघा, नमस्कार. आता आलो मी भविष्यात, नंदनवन हिल्सच्याच पुढे आहे भवसे, म्हणजे एस टीचा हे आहे स्टॉप आहे हा भवसे खिंड म्हणून, तिथे आलो आहे बघा. परिसर बघा तिकडचा. मिसेसच्या भावाचं दुकान आहे, अरुण सकपा नाव आहे त्याचं. त्याचं पण चॅनल आहे अरुण डॉट सकपा नाईन, यूट्यूबचा चॅनल आहे. त्याच्या पण चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बघा चांगले चांगले व्हिडिओ टाकतो महाबळेश्वरचे. हा बघा परिसर बघा, हे बघा हे दुकान आहे त्याचं, सुमनराज फोटो स्टुडिओ. हा दुकानाच्या समोरचा परिसर. पावसाळ्यात छान वाटतं इथे. हे बघा दाखवतो तुम्हाला तिचा भाऊ. हा बघा, हा बघा अरुण सकपाळ. अरुण सकपाळ याचंच चॅनल आहे, स्टुडिओ आहे, फोटो स्टुडिओ याचा.
हे ब्लॉगर आहे ना तुमचे पप्पा कोपरा कोपरा झालेला आहे. कचरा पण नका टाकू बाबा.
फोटो स्टुडिओ आहे स्वतःचा, फोटो वगैरे काढतो, सगळे लायसन्स वगैरे बनवतो.
हो हो, तिकडे काही नाही लपून का. तुला नाही येणार. तू लहान आहे तुला नाही काम.
काय ते तर हे बघा, हे गाव आहे विवर. आता आम्ही खाली आहे, गावात आहे. बघा तो रोड आहे, हा रोड असा करत फिरून फिरून तो असा करत आलाय. हा बघा इथे, आणि खाली उतरलाय. वरून खूप छान व्ह्यू दिसतो. हा हा रोड आहे सरळ, हा सरळ. हे बघा, हे पहिलं घर आहे मिसेसच्या मामाचं, मिसेसचा मामा त्याचं घर आहे हे. हे बघा, हा मागचा मागचा पॅसेज आहे हा, घराच्या मागचा. ती बघा माझी मुलगी, ही बघा मुलगी, ती बघा मिसेस, ती बघा.
तुम्हाला पुढचा पॅसेज दाखवतो. ही बघा, ही बालवाडी आहे छोटीशी, गावात असते ना छोटीशी बालवाडी तशी. इथे परवा इलेक्शन होणार आहे. ही बालवाडी आहे छोटीशी. हा बघा, हा पुढचा पॅसेज आहे. ती मामी, ती बघा मामी. आणि हे मंदिर दत्तगुरूंचं मंदिर आहे इथे मामाच्या घराच्या बरोबर दरवाजाच्या समोरच आहे. म्हणजे दरवाजा खोलल्यावर दत्तगुरूंचं दर्शन.
बाळा कॅन्ड घेऊन ये ग. कॅन्ड आण. उपास का कॅन्ड घेऊन ये. बाबू बाबू कॅन्ड आण इकडं.
काय हा?
हा बघा, हा पुढचा पॅसेज.
काय?
हा खायचा.
हा पण दे, सगळे खाऊ आम्ही खाऊ. ए बाबा, ए
ही मुंबईची पाहुणी आहेत. हा श्रवण,
उपासना.
ती उपासना, ही स्मरणिका, ही पण अरुणच्या घरात आली मुंबईची. आणि हा जंपे आहे. बघा दत्तगुरूंचं मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. हे बघा दत्तगुरूंचं मंदिर आहे. हे बघा दत्तगुरूंचं मंदिर. हे बघा एक्झॅक्ट घराच्या समोरच आहे. ते बघा ते घर आहे, तो फ्रंट आहे घराचा. हे बघा ही मामी शेणाने सावरते.
माझा अवतार बघा.
हे बघा ही मामी आहे मिसेसची माझ्या, शेणाने सावरतायत. हे आजूबाजूला घरं आहेत. पुढे मावशीचं घर आहे, तिकडे दाखवीन मी तुम्हाला.
मागं सारा जरा तिकडे जा, मी सारवलेले दिसत. जा तिकडे कुत्र्याकडे.
ते बघा दाखवतो तुम्हाला आता, ते सारवतील. हा बघा हा श्रवण.
किसणी आहे का?
काय कशाला
किसणी हे का कैरी किसायची दे ना.
आता मी इथं वय आणली किसनी
कुठे हा ते
करत असं तिकडं.
नाही, चांगलं नाही.
कुठं ठेवलेस ते सांग.
आंबा आबा आंबा आंबा इथे आंबा बघू कापून.
चांगला नाहीये तो. चांगला नाही.
खराब आहे ना? हलतोय.
ते बाल्टीत खराब पाणी आहे ते आणा तेवढं.
चल या.
हो.
कुठची बाजू?
मागं बघ, पाठीमागे कपडे पिळलेलं पाणी.
बाबा बाबा.
सांग ना कुठे.
चला बाकीच्या नंतर दाखवतो मी व्हिडिओ तुम्हाला. मिसेसच्या मावशीचं घर. हा बघा, हा बकरा आणला आज कापायला. हे मिसेसचे मोठे मामा. हे सगळी मुंबईची पाहुणी आली बघा.
हा, कुठे ते मुंबईची पाहुणी?
ठीक आहे,
पोर कोणाला सांगताय वे? सांगताय?
व्हिडिओ करतो, यूट्यूबवर व्हिडिओ येणार.
हा हा हा.
हा तुम्ही तुम्ही पण येणार, तुमचं पण गेले.
पाचगणीच्या बी केला ना ते काल.
हा तिथे पाचगणीच्या इथे गेलो.
हो, काय म्हणत होते बघा, बस आले, अमकं आले, तमकं आले, फलाने आले.
हा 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 तसं तसं. तो आता ना मुंबईला गेल्यावर तो अपलोड करणार असं आहे.
आता अजय बाबा आले ते.
हे बघा, हे मिसेसचे मोठे मामा आहेत,
अरे आले ते बघ, पाणी लाईट चालू करून गेले ते घरी.
हे मिसेसचे मामा आहेत. हा बघा, हा समोरचा परिसर.
हा?
लवकर घ्या मग काय, कुठं तरी घ्या.
ते बकरी बकरीचा फोटो काढू नका, नाही तर मग चेचून टाकेन फोन कापताना बिपताना.
नमस्कार. आपण जंगलात आलो आता. ते जेवण बनवायला लाकडं लागतात, ती लाकडं गोळा करायला आलो. हे मिसेसचे मिसेसचा जो भाऊ आहे ना अरुण, ज्याचा सुमनराज फोटो स्टुडिओ तुम्हाला दाखवलेला, त्याचे पप्पा हे लाकडं गोळा करतोय. मग जेवण वगैरे करायला सगळं चूल आहे ना, त्यासाठी लाकडं लागतात, ती लाकडं गोळा करायला जंगलात आलो आहे बघा. त्यांचं घर पण तुम्हाला दाखवतो नंतर मी. हे बघा, हे हे आता घेऊन जायचे आहेत भारे, बांधून डोक्यावरून घेऊन जायचे ते. चला नंतर पुढे दाखवीन तुम्हाला. नमस्कार. हे बघा, आता चाललो आहे जरा असंच. आज गावात मतदान आहे, सात तारीख आहे, सात मे दोन हजार चोवीस. तर गावात विवर गावात मतदान आहे. ही सगळी मुलं चालली आहेत अशीच जरा वर, कंटाळली आहेत घरात इथे. तर तिकडे ते बघा, ते गोलावर आहे, तिकडे चाललो आहे फिर असंच जरा रे फेरफटका मारायला. हे बघा, याचं नाव श्रवण, हा मिसेसच्या भावाचा मुलगा. पुढे आहे ती, पुढे आहे, तुझं नाव काय? हा साची, हिचं नाव साची.
साची.
तो पुढे आहे तेंडुलकरचं टी शर्ट घातलंय, तेंडुलकर तर नाही तो, तो हर्ष. त्याच्या पुढे आहे वेदिका, स्मरणिका. पुढे आहे उपासना, ती आहे परी, व्हाईट टी शर्टवाली आहे, तिचं नाव आराध्या रॉय. पुढे आहे ती, पुढे काय श्रावणी. ते मुंबईचे आहेत आणि हे सगळे गावचे आहेत. चाललोय जरा फेरफटका मारायला. हे बघा इथे भात काढतात हा.
मी बाबा, मी नाही बाबा इथनं जाणार. अरे तिथं चावतं ते, तुला अलर्जी आहे ना? तिकडून गेलेलाच बरं.
हे बघा, हे धावू नका, आरामात जा. हे बघा चालले वर. हे मुलगी चालली आहे माझी. जर पाय मोकळे करायला चाललोय, कंटाळलोय. गावात सगळे शांततेचं वातावरण आहे, इलेक्शन आहे ना आज, म्हणून. त्यात मिसेसच्या भावाची बायको म्हणजे वहिनी आमची पोलीस पाटील आहे ना, त्यामुळे त्यांच्या घरात आज सगळे घरात पोलीस वगैरे आहेत उभे, त्यांना नाश्ता पाणी चहा जेवण वगैरे त्यासाठी. हे बघा ते घर आहे, ते बघा ते घर आहे. वरून तुम्हाला दाखवतो खालचा परिसर सगळा छान आहे एकदम व्ह्यू. हा बघा इथून उतरावं लागतं. श्री सद्गुरू मित्र मंडळ विवर, इथून जायचं खाली. हे बघा ते माकडं पण आहेत, ती बघा दिसत आहेत की नाही तुम्हाला माहीत नाही, पण आहेत माकडं. ही बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा. ए आतून चाला. हा बघा परिसर बघा किती छान दिसतो.
ती सगळी गावं आहेत तिकडे, सौंदरी, तळदेव, तापोळा. हा बघा वरून खालचा परिसर बघा, हा बघा परिसर.
मी जाते हळू हळू जाते.
हे गाव आहे विवर म्हणून.
बनाना चाहिए जो अंदर मैंने देखा बनाया
ते बघा, ते मिसेसच्या मावशीचं घर आणि हे हे मामांचं घर, समोर दत्तगुरूंचं मंदिर. पावसाळ्यात तिथे बघण्यासारखं असतं. ते बघा तिकडे सगळ्या गाड्या लागल्या इलेक्शन ड्युटीच्या पोलिसांच्या, कारण मिसेसच्या भावाची बायको म्हणजे वहिनी आमची पोलीस पाटील आहे ना, त्यामुळे सगळं इथेच असतात. मुलगी माझी बघा कशी चालते एकटीच. काय सांगायचं आहे तुला? तुम्हाला काय सांगायचं आहे का तुला आपल्या सबस्क्रायबर्सना? थांब थांब, आपल्या सबस्क्रायबर्सना.
सबस्क्राईब आणि शेअर करा जर आवडला असेल तर.
चला आता उतरवतो मी व्हिडिओ, संपवतो मी. चला बाय.
बाय.
नमस्कार. बघा आम्ही खालच्या वावरात आलो आहे. इथे आमच्या मामांचं हे मिसेसच्या मामांचं शेत आहे. ते भात वगैरे लावतात. हे बघा ह्या मागे ना
नाही आले अजून डॉक्युमेंट मला.
इथे भात वगैरे लावतात. ते बघा ते वर घर आहे तिकडे, त्या साईडला घर आहे त्यांचं.
डॉक्युमेंट नाही आले अजून.
असं जरा खाली आलो फेरफटका मारायला.
अरे नाही आले सांगते तर पाठवा परत.
हा बघा मागचा, हे बघा व्ह्यू बघा मागचा, ती छान व्ह्यू आहे बघा,
का अडकून राहिले? परत रिसेंड करा.
मागचा व्ह्यू बघा.
हा तिचा नंबर पाठवा ना मला.
इथे आंब्याची झाडं क्वचितच, कारण स्ट्रॉबेरी आहे ना इकडे. इकडे मुख्य उत्पादन तर स्ट्रॉबेरीच आहे.
तिचा नंबर द्या मला.
हे बघा हे मागचा व्ह्यू आहे.
हा. हम्म. आणि मला हे परत री री.
चला दाखवतो तुम्हाला पुढचा व्ह्यू. हा बघा हा पुढे व्ह्यू आहे.
संध्याकाळचं छान एकदम हे होतं तयार. हे बघा, हे खाली सगळं जंगल आहे खाली. इथे गवे वगैरे रात्रीचे असतात, गवे वाघ वगैरे इथे, कारण हे कसं फॉरेस्ट आहे ना हे सगळं. हे डोंगराच्या चारी बाजूला डोंगर आहेत आणि मध्ये हे यांचं गाव आहे छोटंसं. हे बघा, हे सगळं जंगल आहे. रात्रीच्या वेळी गवे वाघ वगैरे आहेत हा इथे. ते बघा तिकडे वणवा लागलाय तो बघा, दिसत असेल की नाही माहीत नाही, दाखवतो मी तुम्हाला. आता दिसत असेल बघा थोडाफार. चला तर हा असं एक एकूण परिसर आहे, हा विवर गाव आहे हे. चला बाय.